पैसा है, मासेंगे है पैसा, ये पैसा नहीं उड़ाने का, रखो नीचे।
बदका कोंबडी हन. Hello guys, welcome to my YouTube channel Sujal Ganesh YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर गाईज आता मी मामा संजय स्टार्ट करणार आणि जाम दिवस झाले ब्लॉग नाही आले, तर आता होलीचा पण ब्लॉग काढू नाही शकलो कारण पेपर पण झाला म्हणून. तर तुम्ही बघू शकता आमची तनिष्का वाटेला सकाळीच उठले आणि आंघोळला धावली, फक्त मोबाईल जाम लवकर उठली पण आंघोळला धावली. तर गाईज आपण थोडा वेळात भेटू आता, आता नाश्ता बिष्टा करता नंतर. तर गाईज इडलीवाला तर आला नाही, आता वडापाव खायला लागला, वडापाव आणला, वडापाव खायला लागला. तर आता आमची आई काम करतं, जाम मेहनत करतं, कधी तिथं खायला बसले काहीतरी, तर तिथं अख्खा दिवस मोबाईलमध्येच असतं. तुम्हाला नंतर भेटतो थोड्या वेळात, आता खाल खाल्यावर भेटता. तर काही बघा नाश्ता करून झाला सगळ्यांना, सगळे बसले आणि आमच्या डोरेनी तर डान्स केलाय मस्त गाण्यावरती, तुम्हाला दाखवून डान्स केलाय.
पैसा है, मासेंगे है, पैसा है, मासेंगे है, तीन तेरी माँ पैसा है, मासेंगे है, पैसा है, बहुत पैसा है मेरे पास. अभी इतना नहीं, हमके हमके है ना बहुत पागल है, हमके आई है ना वो मारेगी, इसलिए पैसा नहीं उड़ाने का, रखो नीचे रखो.
तुम्हाला बसलं आमचं टीव्ही चालू तारक मेहता का उल्टा चष्मा जेवल्या भेटता तुम्हाला. आईस्क्रीम आणले तुम्ही बघू शकता. आता आम्ही सगळे आईस्क्रीम खाता. तनिष्का ना तनिष्काला देणार नव्हते पण तनिष्काला दिली नाही. बाकी सगळे आईस्क्रीम खायला बी लागल्या. कब आहेत कुठली कुठली आईस्क्रीम. चला आता तुम्हाला नंतर भेटू. आता आम्ही शर्ती बघत बसलेलो तेव्हा तिथं हरण्याची गाडी लागली आहे. डोरली गावचा हरण्या सिक्स डबल टू मान भारत केसरी. गटमध्ये गटांमध्ये का वडकीमध्ये चालू आहे शर्ती, ते बघू शकता.
क्रमांक.
बघा गाडी सुटलेली आहे, ते बघू शकता काय स्पीड आहे गाडीला. हरण्या आणि वादलची गाडी आहे, हरण्याची वादलची गाडी चालू आहे, स्पीड आहे गाडीला,
हरण्या वर्सेस बादल, बघू शकता किती स्पीडला गाडी आहे.
जाम स्पीडला आहे गाडी.
हरण्या हरण्या.
बघा किती अंतराने गट पास केला त्यांनी,
तर गाईस बघू शकता तुम्ही किती भारी गटपास केलेला आहे, अंतरण गाडी टाकले.
जाम अंतराने गट पास केला. तर काय काय बघू शकता तुम्ही जाम किती अंतराने गट पास केला केला. आणि आज आपली तर पण शर्ती आहेत काढावला, पण तिथं हरण्या नाही वाटलं, तिथं हरण्या गेलाय घाटावरती, पण त्यांनी आता घाटावरती गट पास केला. तुम्ही बघू शकता किती अंतराने गाडी मारली, बघू शकता तुम्ही. तुम्हाला मी थोड्या वेळाला दाखवतो आपण सेमी सेमी पास झालो. आता आम्ही शेतावर आलो, आम्ही आता चालले पहिले पार्टीवर. तेव्हा किती सगळं जंगलच आहे इथं सगळ्या साईडला. मग आम्ही चौकात आहोत आता. बघू आता फटाफट तुम्हाला पुढे जायला दाखवतो जरा. आता आम्ही तिघं तिघं चौकात आहोत असं म्हणजे तुम्हाला पटत दाखवतो. तर बैला पण कोणची तरी तुम्हाला पुढे जाऊन पुढे जाऊन दाखवतो ना मग. शेतावर तर आमच्या शेतात येतं ना बदका, आणि इथं बघू शकता तुम्ही नानाची बदका कोंबडी आहे. हे ते कुठला प्राणी आहे तो गोल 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 बदका ना अजून काहीतरी आहे तो काय समजत नाही.
बदक
चला आपण पुढे जाऊ. चला आता पटकन. आका जंगलच वाटतं इथं सगळं जंगलच म्हणजे शेतावाला शेतावाला तर जंगलच वाटेल ना. पहिला आम्ही यायचो इथं, आता जास्त नाही. चला रे वाटा चल. आणि तुम्हाला खड्डा दाखवता, खड्डा आता इथं खड्डा आले. पहिले आम्ही इथूनच जायचो, खड्ड्यात पाणी राहिलं नाही आता, सगळा आटला. पहिले जाम पाणी व्हायचं होतं. तुम्हाला पुढे जाऊन भेटू आपण. खड्ड्यात पाणी राहिलंच नाही खड्ड्यात आता काहीच, सगळे सगळं खड्डा बुंदले.
इथे हिरे गाईस बघू शकता तुम्ही.
तिथं पाटी आता बघू शकता, तिथं पुढं पाटी आहे. तर पुढे जाऊन भेटू आपण पाटी गेलो. आता आम्ही आलो विहिरीवर. तिथं विहीर विहिरीवर आलो. विहिरीला पण पाणी नाही वाटत, विहिरीचं पण पाणी आटलं वाटतं. पुढे जाऊन बघू थांबा. विहिरीचं पण पाणी आटलं, विहिरीचं पण
बघा इथे व्हिडिओ पाणी टाकला.
हा विहिरीचं पण पाणी नाही आवरा. तिथं आवरच पाणी आहे, पण पुढं खोल. ए जाऊ नको उतर. विहिरीला पाणी तिथं बैल आहे, दिसलं तुम्हाला बैल? तिथं एक बैल आहे. कोणता तरी बाबा आले वाटतं.
Hi guys, hi guys, hi guys, hi guys,
आता तुम्हाला थोड्या वेळाने भेटू आपण. चला आता मी वाऱ्यावर चाललोय. पोरं बोलले वाऱ्यावर जाऊ. हे बघा शकता व्ह्यू किती भारी इथं, खतरनाक व्ह्यू आलाय. आम्ही सगळे वाऱ्यावर जाऊ इथून आता. पण आपण वाऱ्यावर जाऊन भेटू आता. आता मी घरी चाललो, आम्ही घर तुम्हाला घरी जाऊन भेटतो.
guys, guy guys काही ना एक डॉली आहे आणि एक कमाबाई आहे.
अर्ध्या पुढे काय आता फ्रेश झालो. सगळे पाणीपुरी खायला बसलेत बघा, आवरे सारखे सगळे.
राम देतात.
आणि पटकन पाणीपुरी खाता नंतर तुम्हाला भेटतो. बाय. बोला बघू शकता आज वापस मथुर मथुरने वापस कमबॅक केला, त्याच गाडीला हारून वापस मथुर आणि आपलं नाव वापस तसंच ठेवलंय. बघू शकता मथुरच्या स्पीड वापस. मथुरने वापस तीच गाडी मारली जी मथुरी मथुरला मा पाडलेली त्या गाडीने. तुम्हाला पाहिजे व्हिडिओ पाहिजे तर मी व्हिडिओ टाकतो बाहेर. कसा ब्लॉग काढायला भेटला नाही झाल्यानंतर तर तुम्हाला जर पण माझा ब्लॉग छोटा झाला म्हणजे जसं झालं छोटं झालं मग तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही कमेंट करून सांगा ब्लॉग कसा झाला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.